प्रथमतः या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, इयत्ता दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची या ठिकाणी ही बातमी आहे. तर बारा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं हे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचं हे परिपत्रक या ठिकाणी आलेलं आहे. याद्वारे विषय आहे पहा, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित करण्याच्या परीक्षेच्या नियोजित तारखाबाबत. म्हणजे इयत्ता बारावी आणि दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या ज्या तारखा आहेत त्या डिक्लेअर झालेल्या आहेत. पहा, फेब्रुवारी मार्च दोन हजार पंधराच्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी परीक्षेच्या नियोजित तारखाबाबतचे प्रकटन सोबत जोडलेले आहे. सदर प्रकटनास आपल्या कार्यकक्षेत वृत्तपत्र, वृत्तवाहिन्या, आकाशवाणी, दूरदर्शन केंद्राने बातम्याच्या वेळी विनामूल्य प्रसिद्ध देण्याची व्यवस्था करावी ही विनंती. पहा, या ठिकाणी इयत्ता दहावी आणि बारावीचं जे वेळापत्रक आहे ते वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. केव्हापासून सुरू होणार आहे याचं जे प्रकटन आहे ते प्रकटन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, विषय उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावी फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस लेखी लेखी परीक्षा आयोजनाबाबतचे प्रकटन. पहा, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळाच्या वतीने पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत घेण्यात येणारी उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावीची परीक्षा दरवर्षी फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात व माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीची परीक्षा मार्चच्या पहिल्या आठवड्यात आयोजित केल्या जातात. सदर परीक्षांचा ऑनलाईन निकाल अनुक्रमे मे अखेरीस व जूनच्या पहिल्या आठवड्यात जाहीर करण्यात येतो. त्यानंतर अनुत्तीर्ण तसेच श्रेणीसुधार अंतर्गत प्रविष्ट विद्यार्थ्यांसाठी जुलै ऑगस्ट पुरवणी परीक्षा साधारणतः जुलैच्या तिसऱ्या आठवड्यापासून घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक वर्षाची प्रवेश प्रक्रिया वेळेवर होणे, व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षा व मंडळाच्या परीक्षेनंतर आयोजित केल्या जात असल्याने अशा परीक्षांचा अभ्यास विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा, तसेच पुरवणी परीक्षा लवकर घेऊन त्याला त्यांचा लवकर निकाल लवकर जाहीर करणे या बाबीचा सारासार विचार करता सन दोन हजार पंचवीसची फेब्रुवारी मार्चमध्ये घेण्यात येणारी बारावी आणि दहावीची परीक्षा नेहमीपेक्षा आठ ते दहा दिवस आधी आयोजित करण्याचा मंडळाचा मानस असून त्या अनुषंगाने लेखी, प्रात्यक्षिक व इतर परीक्षा पुढील तारखांना घेण्याचे नियोजित आहे. म्हणजे या ठिकाणी इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा या आठ ते दहा दिवस आधी घेण्यात येणार आहेत. पहा, त्याच्या नियोजित तारखा आपण पाहूया. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी परीक्षा व उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रम यासाठी लेखी आणि प्रात्यक्षिक परीक्षेचा कालावधी असणार आहे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मंगळवार, दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस. म्हणजे या ठिकाणी जी व्यवसाय अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाची लेखी आणि प्रात्यक्षिक परीक्षा या ठिकाणी अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दरम्यान असणार आहे. प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापन यासाठी चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा या ठिकाणी काय आहे, प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा आणि अंतर्गत मूल्यमापन जर आपल्याला करायचं असेल तर चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या दरम्यान करायचं आहे. आणि लेखी परीक्षेचा कालावधी या ठिकाणी अकरा फेब्रुवारी ते अठरा मार्च याच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर माध्यमिक शालांत प्रमाणपत्र इयत्ता दहावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारीला सुरू होणार आहे. पहा, म्हणजे शुक्रवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते सतरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत चालणार आहे. आणि प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी परीक्षा व अंतर्गत मूल्यमापन हे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं हे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. म्हणजेच यावरून आपल्या लक्षात येतं आहे की बारावीची आणि दहावीची परीक्षा ही जवळजवळ आठ ते दहा दिवस अगोदर या ठिकाणी सुरू होणार आहे. शाळा, कनिष्ठ महाविद्यालय व विद्यार्थी यांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या हेतूने तसेच विद्यार्थ्यातील मनावरील ताण कमी करण्याच्या दृष्टीने फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसच्या प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेच्या नियोजनाप्रमाणे नियोजित तारखा जाहीर करण्यात येत आहेत. प्रात्यक्षिक परीक्षा श्रेणी तोंडी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा व लेखी परीक्षांचे सविस्तर विषयांचे वेळापत्रक स्वतंत्रपणे मंडळाच्या संकेतस्थळावर यथावकाश जाहीर करण्यात येईल. पहा, म्हणजे विषयानी आहे, कोणत्या विषयाची परीक्षा कोण कोणत्या वारी आणि कोणत्या दिनांकाला आहे याचं जे संपूर्ण वेळापत्रक आहे ते संकेतस्थळावर यथावकाश जाहीर करण्यात येणार आहे. परंतु परंतु जर आपल्याला लक्षात येतं आहे की दहावीची परीक्षा ही एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे आणि बारावीची परीक्षा ही अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. प्रात्यक्षिक परीक्षा बारावीची चोवीस जानेवारीपासूनच सुरू होणार आहे आणि दहावीची प्रात्यक्षिक परीक्षा ही तीन फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. अशा पद्धतीचं हे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तर या ठिकाणी सांगण्यात आलं आहे, सदर तारखांबाबत काही सूचना हरकती असल्यास त्या शुक्रवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत ही जी ईमेल आहे या ईमेलच्या संकेतस्थळावर पाठवाव्यात. या तारखेनंतर प्राप्त होणाऱ्या सूचनांचा विचार केला जाणार नाही. उपरोक्त सर्व संबंधित बाबींची नोंद घ्यावी असं सचिव महाराष्ट्र राज्य मंडळाचे सचिव पुण्याचे अनुराधा ओक यांच्या सहीनिशी हे जे इयत्ता दहावी आणि बारावीचं जे वेळापत्रक आहे केव्हा सुरू होणार आहे परीक्षा याच्या संबंधीचं हे या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. त्यानुसार आपल्या लक्षात येतं आहे की यावर्षी इयत्ता दहावी आणि बारावीच्या ज्या परीक्षा आहेत त्या जवळजवळ आठ ते दहा दिवस अगोदर सुरू होत आहेत आणि त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे की आपला जो अभ्यासक्रम आहे तो लवकरात लवकर पूर्ण करून विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त या ठिकाणी सराव घेऊन विद्यार्थी चांगल्या प्रकारे कसे या ठिकाणी इयत्ता दहावीला आणि बारावीला गुण मिळतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
ही विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट होती, त्यामुळे मी या ठिकाणी आपल्या चॅनलवरती या अपडेटचं सांगितलेले आहे. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि आता इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षे ही लवकरच आयोजित केली जाणार आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी देखील काय करायचं आहे तर अभ्यासाला सुरुवात करायची आहे. जरी काही विद्यार्थ्यांनी अभ्यासाला अजून सुरुवात केली नसेल तर त्यांच्यासाठी या ठिकाणी आपल्या जे बोर्डाचं वेळापत्रक आहे ते वेळापत्रक या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. त्याच्यामुळं ज्या विद्यार्थ्यांनी अजून अभ्यासाला सुरुवात केली नाही त्यांनी आता तरी अभ्यासाला सुरुवात करावी, कारण की तुमची जी परीक्षा आहे दहावी आणि बारावीची ती जवळजवळ दहा दिवस आठ ते दहा दिवस या ठिकाणी अगोदर घेण्यात येणार आहे. प्रात्यक्षिक श्रेणी, तोंडी परीक्षा, अंतर्गत मूल्यमापन ही देखील या ठिकाणी अगोदर घेण्यात येणार आहे. त्याच्यामुळे प्रात्यक्षिक परीक्षा असेल, त्याचबरोबर तोंडी परीक्षा आहे किंवा अंतर्गत मूल्यमापनाची देखील विद्यार्थ्यांनी तयारी करायची आहे. अशा पद्धतीचं हे अत्यंत महत्त्वाचं जे परिपत्रक आहे ते परिपत्रक या ठिकाणी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंडळाने प्रसिद्ध केलेलं आहे. त्या त्यांच्यानुसार या ठिकाणी फेब्रुवारी आणि मार्चमध्ये घेण्यात येणारी इयत्ता बारावी आणि दहावीची परीक्षा नेहमीपेक्षा आठ ते दहा दिवस आधी आयोजित केल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. म्हणजेच शिक्षकांनी देखील त्यांचा अभ्यासक्रम हा वेळेत पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यांना देखील नियोजन या ठिकाणी करावं लागणार आहे. त्याचबरोबर सराव परीक्षा असतील त्या सराव परीक्षा केव्हा घ्यायचं, त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव करून विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्या बोर्डाच्या परीक्षेसाठी घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळं सर्वांनाच या ठिकाणी थोडीशी कसरत करावी लागणार आहे. त्यामुळं आपा आता म्हणजे जे विभागीय मंडळ आहेत या नागपूर असेल, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण या नऊ विभागीय मंडळामार्फत या जे दहावी आणि बारावीच्या परीक्षा घेण्यात येतात, त्याच्यामुळे या नऊ विभागातील जे कार्यरत कर्मचारी आहेत यांनी देखील काय करायचं आहे की त्यांच्याद्वारे देखील या ठिकाणी आपल्याला सांगण्यात येत आहे की ज्या परीक्षा आहेत त्या आठ ते दहा दिवस या ठिकाणी काय होणार आहेत, लवकर होणार आहेत. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या ज्या पुढच्या अडचणी आहेत म्हणजे त्यांचं ॲडमिशन असेल किंवा इतर अडचणी असतात त्या अडचणी दूर होण्यासाठी याची मदत होणार आहे. म्हणजे अत्यंत महत्त्वाचं हे प्रकटन महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी जाहीर केलेलं आहे. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.